मंदिरां महत्वाचे आज खंय संस्कार आमकां थंय मेळोंक जाय आवय बापूय घरांत संस्कार दिता म्हणून घर सर्वश्रेश्ठ देवळान समाज एकत्रीत जावन सगळ्यां खातीर जगपाची जी कितें संस्कार आसता ते सगळे संस्कार देवूळ आमकां दिता देवळांनी ते फक्त जर समजा उत्सव करपाचे जात्रा करपाची व्हडले व्हडले लायटी घालपाचे आनी हल्ली तर असे चला की देवळाच्या प्रांगणांनी थुगारू बऱ्यापैकी नेटान चलता या खात बांधलेली आमच्या पूर्वजांनी या खात जली भीतर बसलेल्या देवाक तरी एक दीस प्रसाद लावून विचारात की हे सगळे चालला ते सारखे काय ना आम्ही उत्सव जो देवाचा करूंक सोदता त्या उत्सवान देवाक बरे दिसू जाय सगळी बायला भुडगी नात्रा पंटुळा सगळी एकत्रित जात त्याचे गुणगान गाता ते आम्ही सगळ्या देवांक सुख आणि आनंद देऊन ही सगळी मंदिरं बांधलेली जीवाक सुशेगशेग म्हणून ती जाय जली आज या मंदिरांचे स्वरूप आम्ही सगळ्यांनी बदलपाची गरज असा आणि थंय संघटन हिंदू संघटन हाडपाची गरज असा म्हणून मंदिरांच्या माध्यमांतून आम्ही सगळ्या लोकांक विनंती करता की तुम्ही संस्कारांचे धडे या मंदिरांनी सुरू करा सगळ्यांनी पुढे सरपाचे हांगा बरेचशा मंदिरांचे अध्यक्ष आसा प्रतिनिधी आसा त्या सगळ्यांनी मंदिरांनी असे सेंटर करात कियाक ते ऑलरेडी आमच्या सेंटर बांधपची गरज ना ऑलरेडी मंदिरामध्ये हॉल असा ऑलरेडी मंदिरामध्ये वडल्या वडल्या लोकांनी दानशूर लोकांनी पैसे देऊन थंड हॉल बांधलेले असा थं गावातल्या सगळ्या भूग्यांक सगळ्या जाग्यां एकत्रित कर आणि थं हिंदूंक एकत्रित करलासिस थं सुरू झाले